ओके स्टुडंट्स, मी सांगितलेल्या पद्धतीने इश्यू ऑफ शेअर्स वरती जे 8 मार्क्ससाठी आपल्याला प्रॉब्लेम विचारले जाऊ शकतात त्याचे आपण प्रिपरेशन करत आहोत. <clears throat> Sorry, त्यापैकी आपल्याला प्रॉब्लेम नंबर 5 पाहायचा आहे, ज्याच्यामध्ये शेअर्स फॉरफिट केले जातील, त्याची एंट्री कशी केली जाते ते आपल्याला पाहायचं आहे. पहा, प्रॉब्लेम नंबर 5 आहे हा. Gajanan Limited issued 5,000 equity shares of ₹100 each payable as. आता गजानन लिमिटेडने शेअर्स किती इश्यूड केलेत पहा, 5,000 शेअर्स इश्यूड केलेले आहेत, प्लस एका शेअरची फेस व्हॅल्यू त्यांनी दिलेली आहे 100 रुपीज. शेअर हा ॲट पार किंवा ॲट प्रीमियमला इश्यूड करतोय या संदर्भात सांगितलेलं नाही. ॲट प्रीमियम सांगितलं नाही म्हणजे लक्षात ठेवा शेअर कसा इश्यूड केलेला आहे, ॲट पारला. Shares issued at par, share issued at par. 100 रुपयाचा शेअर आहे, 100 रुपयालाच तो इश्यूड केलेला आहे. आता पैसे कशा स्वरूपात डिमांड केलेले आहेत पहा, ऍप्लिकेशनवरती 25 रुपीज डिमांड केलेले आहेत. ओके, या 100चे डिव्हिजन केलेलं आहे पहा, कन्सिडर करा. ऍप्लिकेशन मनी जे आहे ती डिमांड केलेली आहे 25 rupees, plus allotment money demand केलेली आहे 40 रुपीजची डिमांड केलेली आहे. 25 प्लस 40 65 रुपीज येतात. आणि फर्स्ट कॉल आणि फायनल कॉल हा असा एकत्रित पद्धतीनं त्या या शेअर्सवरती डिमांड केलेला आहे. आणि हा फर्स्ट अँड फायनल कॉल जो आहे तो किती रुपयांचा आहे, 35 रुपीजचा आहे. Okay done. आता ते काय म्हणतायत, all shares were fully subscribe from public, म्हणजे जितके शेअर्स इश्यूड केलेले आहेत तितके ऍप्लिकेशन पब्लिककडून आलेले आहेत, ऍप्लिकेशन्स रिसिव्ड झालेले आहेत. किती शेअर्ससाठी रिसिव्ड झालेले आहेत, 5,000 साठी. 5,000 शेअर्स इश्यूड केले, 5,000 साठी ऍप्लिकेशन आले, 5,000 शेअर्स अलॉट केलेले आहेत. प्रॉब्लेम हा फुल्ली सबस्क्रिप्शनचा आहे, प्रॉब्लेम हा फुल्ली सबस्क्रिप्शनचा आहे. Okay done. तर दोन गोष्टी महत्वाच्या समजून घेतल्या. प्रॉब्लेम हा मध्ये शेअर्स हे ऍट पारला इश्यूड केले जात आहेत की ऍट प्रीमियमला, तर ऍट पारला इश्यूड केले आहेत. आणखीन एक महत्वाची गोष्ट आपण याच्यामध्ये समजून घेतली की शेअर्स किती इश्यूड केलेत पहा आणि पब्लिककडून ऍप्लिकेशन किती आले. तर डेफिनेटली या प्रॉब्लेममध्ये स्पेसिफिकली जर विचार केला आपण तर शेअर्स हे फुल्ली सबस्क्राईब झालेले आहेत. ते म्हणतायत पुढे इन्फॉर्मेशन दिलेले आहे त्यांनी, all money was duly received. All money was duly received म्हणजे काय, ऍप्लिकेशनचे पैसे आपण मागवले ते आलेत, अलॉटमेंटचे आलेत, फर्स्ट अँड फायनल कॉलचे आलेत. एक्सेप्ट, एक्सेप्ट मीन्स सोडून, कुणाला सोडून सांगा, Mister Nitin fail to pay first and final call. Mister Nitin जो आपला शेअर होल्डर आहे, ज्याला आपण किती शेअर्स वाटलेले आहेत 100, त्या शेअर्सवरती त्यांना फर्स्ट अँड फायनल कॉल भरलेला नाही आहे, ते पैसे आलेले नाही आहेत. बोर्ड ऑफ डायरेक्टर्सनी डिसाईड केलेलं आहे की बाबा त्याचे शेअर्स फॉरफिट करायचे आहेत. फॉरफिट करणे म्हणजे जप्त करणे. आता पहा, ज्या वेळेला शेअर्सचे पैसे डिमांड करून देखील, फर्स्ट कॉल फायनल कॉलचे पैसे डिमांड करून देखील जर रिसीव्ह होत नसतील कंपनीला शेअर होल्डरकडून, तर पहिला तर पैसे आले नाहीत म्हणून कंपनी कॉल इन ॲरियर्सला पैसे ट्रान्सफर करते. जितके पैसे आलेले नाहीत ते पैसे डिमांड करून विथिन लिमिट्समध्ये जर आले नाही तर बोर्ड ऑफ डायरेक्टर्स डिसाईड करतं, बोर्ड मीटिंगमध्ये रिझोल्युशन पास करतं की बाबा हे शेअर्स काय केले जातील, फॉरफिट केले जातील. फॉरफिट करणे याचा अर्थ काय होतो की बाबा जे त्या शेअर होल्डर्सची ओनरशिप जी आहे कंपनीमधील, त्या शेअरच्या व्हॅल्यू इतकी ती काय करणार आहोत आपण, कॅन्सल करणार आहोत. त्याच्याकडून ते शेअर्स आपण रिटर्न घेणार आहोत. म्हणजेच थोडक्यात तो आता ओनर राहणार नाहीये. अशा केसमध्ये, शेअर फॉरफिचर केसमध्ये शेअर कॅपिटल हे कमी होतं, लक्षात ठेवायचं. शेअर फॉरफिचर केसमध्ये शेअर कॅपिटल काय होणार आहे सांगा बघूया. कंपनीचं शेअर कॅपिटल डिक्रीज होणार आहे. काय होणार आहे? डिक्रीज. डिक्रीज म्हणजे कमी होणार आहे. ओके, त्यामुळे आपल्याला शेअर फॉरफिचर केसमध्ये we have to give debit to the equity share capital. Share forfeiture केसमध्ये आपल्याला इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला डेबिट द्यावं लागतं. ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टिकोनातून देखील महत्वाचं आहे हे. Equity share capital should be debited. कोणत्या अमाऊंटने डेबिट द्यायचं आहे? With called up amount. With called up amount खूप महत्वाचं आहे. शेअर फॉरफिचर कधी केलं जातं? ज्या वेळेला शेअर होल्डरकडून जे अनपेड अमाऊंट आहे, जी आपण डिमांड केलेली आहे, ती जर रिकवर होत नसेल तर board of directors resolution pass करतं बोर्ड मीटिंगमध्ये की या पर्टिक्युलर शेअर होल्डरचे जितके शेअर्स अलॉट केलेले आहेत ते फॉरफिट करण्यात येतील. इतर कोणत्याही रिझनसाठी शेअर फॉरफिट करता येत नाहीत बोर्ड ऑफ डायरेक्टर्सला. फक्त अनपेड अमाऊंट जर रिकवर झाली नाही कंपनीला तर अशा शेअर होल्डरचे शेअर्स फॉरफिट करण्यात येतील. म्हणजेच थोडक्यात त्याच्याकडून शेअर्स रिटर्न परत घेण्यात येतात आणि त्याची ओनरशिप जी आहे कंपनीमधील ती कॅन्सल करण्यात येते. शेअर फॉरफिचरमध्ये जर्नल एंट्रीमध्ये ट्रीटमेंट आपण काय करणार आहोत? इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला आपण डेबिट देणार आहोत. आतापर्यंत आपण ऍप्लिकेशनचे पैसे ट्रान्सफर केलेत इक्विटी शेअर कॅपिटलला, अलॉटमेंटचे पैसे ट्रान्सफर केलेत इक्विटी शेअर कॅपिटलला, फर्स्ट अँड फायनल कॉलचे पैसे आपण काय केलेत इक्विटी शेअर कॅपिटलला ट्रान्सफर केलेत. आता मात्र शेअर फॉरफिचरमध्ये जितके शेअर्स फॉरफिट केले या केसमध्ये इक्विटी शेअर कॅपिटलला आपण डेबिट देणार आहोत. मी पुढे व्यवस्थित समजावून सांगणार आहे तुम्हाला. पहिली केस आता आपण पाहतोय, शेअर ऍप्लिकेशन मनी रिसिव्ड होणार आहे कंपनीला पहिल्यांदा, त्याची एंट्री आपण पास करत आहोत.
कंपनीला पैसे मिळाले स्टुडंट, काय करणार आहोत सांगा? बँक अकाउंटला आपण डेबिट देणार आहोत टू इक्विटी शेअर. कशाचे पैसे मिळत आहेत ते लिहायचं आहे, ऍप्लिकेशन अकाउंट. Okay done. व्यवस्थित समजून घ्या. वर्किंग नोटमध्ये मी तुम्हाला परत एकदा लिहितोय, शेअर ऍप्लिकेशनचे पैसे, share application money, 5000 shares आपण अलॉट केले. 25 रुपीजचा काय आहे सांगा? 25 रुपीजचं ऍप्लिकेशन मनी आहे, ते आपण इथं घेणार आहोत. 25, 25 पाचा 125, म्हणजे थोडक्यात किती झालेले आहेत? 1,25,000 रुपये आपण डिमांड करत आहोत. Okay, being share application money received on 5000 shares. पहिल्यांदा पैसे मिळतात, 5000 shares of rupees 25 each. Okay, आता मिळालेले जे पैसे आहेत इक्विटी शेअर ऍप्लिकेशन मनी, ते आपण फुल्ली सबस्क्रिप्शनचा प्रॉब्लेम असल्यामुळे सर्वच्या सर्व अमाऊंट आपण इक्विटी शेअर कॅपिटलला ट्रान्सफर करणार आहोत. आता सेकंड एंट्रीमध्ये आपल्याला इक्विटी शेअर ऍप्लिकेशन अकाउंटला डेबिट द्यायचं आहे, ते डेबिट देऊन घेऊ आपण. 1,25,000 to equity share capital account, 1,25,000 being share application money transfer म्हणायचं आपल्याला. काय केली ती आपण? ट्रान्सफर केली. कुठे केली ती आपल्याला माहित आहे, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर केलेली आहे. नेक्स्ट वन, फॉर्मॅटिंग प्रॉपर करायचं स्टुडंट, प्रेझेंटेशन बेस्ट असलं पाहिजे. आता अलॉटमेंट ड्यू एंट्री करायची आहे. अलॉटमेंट करत आहोत, शेअर्स आपण अलॉट करत आहोत. अलॉटमेंट मनी 5000 शेअर्स आपण अलॉट केलेले आहेत शेअर होल्डर्सना आणि 40 रुपीज आपण डिमांड करत आहोत त्यांच्याकडून. डेफिनेटली अमाऊंट किती येणार आहे बघा, 5 चौक 20, म्हणजेच थोडक्यात 2 लाख रुपये अमाऊंट येणार आहे. या केसमध्ये आपण आता काय करतोय, ज्या वेळेला अमाऊंट ड्यू आहे, पैसे मागवत आहोत, कशाचे पैसे मागवत आहोत आपण? इक्विटी शेअर अलॉटमेंटचे. त्यासाठी आपण एंट्रीमध्ये इक्विटी शेअर अलॉटमेंट अकाउंटला डेबिट देणार आहोत. अमाऊंट किती येणे आहे आपल्याला? 2 लॅक रुपीज येणे आहे.
आणि अलॉटमेंट हा कशाचा पार्ट आहे? इक्विटी शेअर कॅपिटलचा. त्यामुळे एंट्रीमध्ये आपण इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला क्रेडिट देत आहोत 2 lakh rupees, being share allotment money due on 5000 shares of rupees 40 each. यानंतर हे पैसे मिळणार आहेत, त्याची एंट्री करायची आहे. काय एंट्री होते पहा. पैसे आले, बँक अकाउंट डेबिट, 2 लाख रुपये येणे होते, पूर्ण आलेले आहेत, to equity share allotment account. कसे जे पैसे आले तर लिहायचं तिथं, अलॉटमेंटचे पैसे आलेले आहेत, being share allotment money duly received. जे डिमांड केलेले होते ते पैसे आलेले आहेत. नेक्स्ट वन, आता share first and final call ची डिमांड करायची आहे. वर्किंग नोटमध्ये मी टाकतोय share first and final call. 5000 shares वरती डिमांड करत आहोत आपण 35 रुपीजने. 0 0 0, पाच पाच 25, दोन शिल्लक राहिले, पाच त्रिक 15, दोन 17. किती रुपये डिमांड केलेले आहे? 1,75,000. डेबिट द्यायचा एंट्रीमध्ये equity share first and final call अकाउंटला, equity share first and final call account debit 1,75,000 to equity share capital account 1,75,000. हा देखील कॅपिटलचाच पार्ट आहे. Being share first and final call due on किती शेअर्सवर मागवलेला आहे आपण तो? 5000 shares of rupees 35 each.
Okay, done. आता नेक्स्ट आहे, पैसे रिसिव्ड झालेली एंट्री करायची आहे. याच्यामध्ये एक शेअर होल्डर आहे, त्यानं नितीन जो नावाचा शेअर होल्डर आहे फेल्ड झालेला आहे. 100 शेअर्सवरती 35 रुपये मागवलेले होते. किती रुपये त्यानं भरलेले नाहीत? 3500. म्हणजे बाकीचे पैसे रिसिव्ड झालेले आहेत. 1,75,000 पैकी 3500 आले नाहीत, म्हणजे बाकीचे पैसे आले 1,71,500 रुपये आले. त्यासाठी आपण काय करणार आहोत? बँक अकाउंटला डेबिट देणार आहोत 1,71,500. जे पैसे थकीत आहेत, अजून आलेले नाहीत, त्यासाठी आपण कॉल इन ॲरियर्स अकाउंटला डेबिट देणार आहोत 3500 रुपयांचं डेबिट. हे पैसे आलेले नाही आहेत. आणि टू द्यायचं आहे आपल्याला. कशाची ट्रीटमेंट करत आहोत आपण? Equity share first and final call संदर्भात ट्रीटमेंट करत आहोत आपण. ती अमाऊंट येते 1,75,000 रुपयांची. Being share first and final call received. किती शेअर्सवर पैसे आले? ऑन 4900 शेअर्स. पहा, 5000 शेअर्सवरती फायनल कॉल मागवला, फर्स्ट अँड फायनल कॉल. त्यापैकी नितीनच्या 100 शेअर्सवर पैसे आले नाहीत. मग पैसे किती शेअर्सवर वरती आले सांगा? 4900 शेअर्सवरती. Received on 4900 shares of rupees 35 each. Okay, done. Next, board of डायरेक्टर्सने decide केलेलं आहे की बाबा हे शेअर्स फॉरफिट करायचे आहेत नितीनचे. शेअर फॉरफिट केसमध्ये आपण इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला डेबिट देणार आहोत, ते देखील कॉल्ड अप अमाऊंटने. ओके, आता पहा, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला आपण डेबिट देत आहोत. हा, आता नितीनकडून पैसे किती मागवलेले ते चेक करून घ्यायचे आहेत आपल्याला. नितीनकडून आतापर्यंत पैसे किती मागवले सांगा. कॉल्ड अप अमाऊंट कशी काढली जाते ते पहा. कॉल्ड अप अमाऊंट कशी काढली जाते, ऍप्लिकेशनचे किती रुपये आहेत ते चेक करा. ऍप्लिकेशनचे स्टुडंट दिलेले आहेत, आपण डिमांड केले ते 25. अलॉटमेंटचे किती आहेत मागवलेले नितीनकडून?
40 rupees. Okay. आणि फर्स्ट अँड फायनल कॉलचे किती रुपये मागवलेले आपण नितीनकडून? 35. म्हणजे आतापर्यंत कॉल्ड अप केलेली अमाऊंट किती आहे सांगा नितीनकडून? 100. 100 रुपीज डिमांड केलेले आहेत पर शेअर नितीनकडून. तर कॉल्ड अप अमाऊंटने इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला आपल्याला डेबिट द्यावं लागेल. तर पहा, 100 shares into called up amount 100 करा, म्हणजे अमाऊंट किती येते चेक करा आपल्याला. ती व्हॅल्यू किती आली? 10,000 shares, 10,000 amount आलेली आहे. इतक्या अमाऊंटने इक्विटी शेअर कॅपिटल कंपनीचं कमी होणार आहे नितीनचे शेअर फॉरफिट करत असताना. समजून घ्या व्यवस्थित. शेअर फॉरफिचरचा अर्थ काय? भाग जप्ती म्हणतो आपण याला. शेअर होल्डरची ओनरशिप आपण कॅन्सल करत आहोत. त्याच्याकडून जे पैसे, त्याला जे शेअर्स आपण अलॉट केले त्याच्यावरती फर्स्ट अँड फायनल कॉल आपण डिमांड करून तो मिळालेला नाही आपल्याला. पहा, हे कॉल इन एरियर्स आहेत का? 3500 रुपये हे रिकवर होणं गरजेचं होतं, ते रिकवरच झालेले नाही आहेत. मग अशा केसमध्ये कंपनी काय करत आहे? डिसाईड करत आहे की हे शेअर्स फॉरफिट करूया. In a case of forfeiture, we are going to give debit to the equity share capital account with a called up amount. पहा, कॉल्ड अप अमाऊंटने आपण डेबिट देत आहोत. कॉल्ड अप अमाऊंट कशी काढायची की शेअर फॉरफिट कधी केले ते पहा. फर्स्ट कॉल, फायनल कॉल नंतर की अलॉटमेंट नंतर फॉरफिट केलेत पहा. आता इथं फर्स्ट कॉल आणि फायनल कॉल नंतर फॉरफिट केले, त्यामुळे कॉल्ड अप अमाऊंट काढायची कशी? ऍप्लिकेशनचे पैसे मागवले आपण नितीनकडून, अलॉटमेंटचे मागवलेले आहेत, फर्स्ट कॉल फायनल कॉलचे मागवलेले आहेत, शिल्लक काहीच राहिलेलं नाही. 100 रुपीज आपण डिमांड केलेले आहेत त्या शेअर्सवरती, नितीनला जेवढे शेअर्स अलॉट केलेले होते त्याच्यावरती. मग 100 into 100 called up amount into करायचा, इक्विटी शेअर कॅपिटल 10,000 कमी झालं. इथं आपल्याला क्रेडिट द्यायचं आहे कॉल इन ॲरियर्स अकाउंटला, जे पैसे आलेले नाहीयेत, नितीनकडून जे पैसे आलेले नाहीयेत. पहा, याच्या अगोदरच्या एंट्रीमध्ये कॉल इन ॲरियर्सला डेबिट दिलतं 3500 रुपयाने, हे पैसे येणे होते म्हणून. आता ते शेअर्स फॉरफिट करत आहोत म्हणजे हे पैसे आता मिळालेलेच नाहीयेत आपल्याला. हा अकाउंट आपल्याला नील करावा लागेल. त्यामुळे एकदा डेबिट पडलेलं आहे 3500 रुपयांचं, 3500 रुपयांचं आपल्याला क्रेडिट द्यावं लागेल. हा अकाउंट झाला नील, कॉल इन एरियर्स. आता परत एकदा टू लिहायचा आहे. शेअर फॉरफिचर केसमध्ये आपल्याला शेअर फॉरफिचर केस मध्ये, ओके, जस्ट वन मिनिट, केसमध्ये Share forfeiture केसमध्ये शेअर वरती जमा काहीतरी रक्कम झालेली असणार. जमा झालेल्या रकमेसाठी, जमा झालेल्या अमाऊंटसाठी आपण Share forfeiture account open करतो. कोणता अकाउंट ओपन करतो? Share forfeiture account. पहा, जो शेअर होल्डर आहे त्याच्याकडून फर्स्ट फायनल कॉल आलेला नाही, पण बाकीचे पैसे त्याच्याकडून आलेले असतील. समजून चला ऍप्लिकेशनचे आले असतील, अलॉटमेंटचे आले असतील, काहीतरी पैसे आलेच असतील. त्याशिवाय तो शेअर होल्डर कसा बनला असेल? सर्वच पैसे आलेले नाही आहेत असं होणार नाहीये. तर जेवढे पैसे आलेले नाहीत त्यासाठी कॉल इन एरियर्स घेतला आपण, पण काही रक्कम जी आलेली आहे त्यासाठी आपल्याला शेअर फॉरफिचर अकाउंट ओपन करावा लागतो. शेअर फॉरफिचर केसमध्ये शेअरवरती जमा झालेल्या अमाऊंटसाठी आपण शेअर फॉरफिचर अकाउंट ओपन करतो आणि एंट्रीमध्ये त्याला आपण काय देणार आहोत सांगा? या अकाउंटला क्रेडिट देणार आहोत. काय देणार आहोत? क्रेडिट, जमा झालेल्या रकमेसाठी. तर इथं लिहितोय मी शेअर फॉरफिचर अकाउंट. किती जमा झाले कसं ओळखायचं? पहा, 10,000 पैकी 10,000 रुपयांची जप्ती चालू आहे आपली, 10,000ची जप्ती चालू आहे किमतीच्या शेअर्सची. त्यापैकी आले नाहीत किती स्टुडंट सांगा? 3,500. मग जमा किती झालेले असतील? हे आलेले नाही आहेत पैसे, आलेले नाहीत, मिळाले नाहीत कंपनीला पैसे. मग जमा किती झाले? तर जमा झालेली अमाऊंट इथं आपल्याला मिळेल 10,000 minus 3,500. Logic use करायचं आहे आपल्याला, लॉजिक यूज करायचं आहे. What we have to do in this case? Logic use करायचा आहे. ₹6,500 आपण काय करणार आहोत इथं यूज करणार आहोत, लिहिणार आहोत being 100 shares forfeited, 100 shares forfeited due to, का फॉरफिट करत आहोत? Due to non payment of first and final call. तिथं लिहिलेलं 100 शेअर्स फॉरफिट केले. समजलं? शेअर फॉरफिचर मध्ये स्टुडंट्स इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला डेबिट देतो, कारण की इक्विटी शेअर कॅपिटल कमी होणार आहे, शेअर होल्डर आपला कमी होणार आहे, ओनरशिप त्याची कॅन्सल होणार आहे, त्यामुळे इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला डेबिट द्यावं लागेल. कॉल्ड अप अमाऊंटने द्यायचं आहे. कोणत्या अमाऊंटने? कॉल्ड अप अमाऊंटने.
जेवढे शेअर्स फॉरफिट करतोय त्या शेअर्स, ते शेअर फॉरफिट करत असताना कोणत्या लेवलवरती फॉरफिट करत आहे ते पाहायचं आहे. आफ्टर अलॉटमेंट फॉरफिट करत आहोत, फर्स्ट कॉल नंतर फॉरफिट करत आहोत, फायनल कॉल नंतर फॉरफिट करत आहोत ते पाहायचं. कॉल्ड अप अमाऊंट मिळते आपल्याला. 100 इंटू 100 केले, equity share capital account goes with ₹10,000. जेवढे पैसे आलेले नव्हते त्यासाठी यापूर्वीच्या एंट्रीमध्ये आपण कॉल इन एरियर्स अकाउंटला डेबिट दिलेलं होतं, तो अकाउंट नील करायचा आहे, त्यासाठी आपण त्या अकाउंटला क्रेडिट देणार आहोत. आता त्या शेअर होल्डर कडून काहीतरी पैसे आलेले आहेत, त्यासाठी शेअर फॉरफिचर अकाउंट ओपन करायचं आहे आणि त्याला आपण इथं क्रेडिट दिलेलं आहे. हे शेअर्स रिइश्यूड केलेले नाही आहेत, त्यामुळे डेफिनेटली इथंच प्रॉब्लेम आपला काय होतो, एंड होत आहे. शेअर फॉरफिचरची ही ट्रीटमेंट तुम्हाला याच्यामध्ये मी शिकवलेली आहे. पहिल्यांदा आपण काय पाहिलं की इक्विटी शेअर ऍप्लिकेशनचे पैसे आले, ते ट्रान्सफर केले कॅपिटल अकाउंटला, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला. अलॉटमेंटचे पैसे मागवले, ते ट्रान्सफर केले इक्विटी शेअर अलॉटमेंट अकाउंटला. First and final call amount जी आहे ती डिमांड केली, ती ट्रान्सफर केलेली आहे कॅपिटल अकाउंटला आणि पैसे आल्याची नोंद केली आणि शेअर फॉरफिट केले त्याची नोंद केलेली आहे. टोटल आपल्याला घ्यावे लागेल बघा, 112 plus 50, 450, 650. Okay, 650 plus आपल्याला दोन तीन पन्नास, 10 लाख रुपये इथंच झाले. ओके, 10 लॅक्स रुपीज झाले याचे टोटल. 10 लॅक्स प्लस 10,000 येणार, 10 लॅक्स प्लस 10,000 टोटल. आणि तुम्ही चेक करून घ्या, मी देत आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये काही चेंजेस असतील तर करून घ्या. तर डेफिनेटली येईलच टोटल तितके. 125, 250, 450, 650 बरोबर आहे, 350, 10 लॅक्स 10,000. तर ह्या स्वरूपात आपण हा प्रॉब्लेम पाहिलेला आहे, शेअर फॉरफिचरची ट्रीटमेंट पाहिलेला आहे. आणखीन खूप महत्वाचं स्टुडंट्स पहा, टोटल प्रॉब्लेम आपण किती पाहिले या टॉपिकवरती? पाच प्रॉब्लेम पाहिलेले आहेत. ओके, त्याच्या बेसवरती 8 मार्क्सची प्रिपरेशन आपली होते आहे. ऑब्जेक्टिव्हचे क्वेश्चन्स मी परत देईन तुम्हाला, थरोली सर्व ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स देईन फर्स्ट टॉपिकपासून. आता यानंतरचे येणारे जे लेक्चर्स आहेत ते आपण डेथ ऑफ ए पार्टनर जो आहे 8 मार्क्ससाठी विचारला जातो, त्याचे पाच प्रॉब्लेम्स घेणार आहोत जे बोर्ड बेस विचारले जाऊ शकतात. तुम्ही फक्त काय करत राहा, प्रिपरेशन करा स्टुडंट्स. हे प्रॉब्लेम्स पहा, राईट डाऊन करा. काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये हे सांगा किंवा तुमचे डाऊट्स क्लिअर करून घ्या, टोटल डाऊट्स क्लिअर करून घ्या. एक्स्ट्रा काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला काय करू शकता, मेसेज करू शकता. डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये सेंड करत आहे. Thank you very much.